नमस्कार विद्यार्थी मित्र हो मित्र हो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खास लहान मुलांसाठी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक अतिशय सुंदर भाषण. आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कृष्णा आहे. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण आज आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, या दिवशी आपल्या भारत देशाला संविधान मिळालं. संविधान म्हणजे देश चालवण्यासाठीचे सुंदर नियम. हे नियम आपल्याला चांगला माणूस बनवतात. आपला राष्ट्रीय झेंडा खूप सुंदर आहे, त्याला आपण तिरंगा म्हणतो. केशरी रंग आपल्याला धैर्य शिकवतो, पांढरा रंग शांती सांगतो आणि हिरवा रंग आनंद आणि प्रगती दाखवतो. भारत देश खूप मोठा आणि महान आहे. इथे सगळे लोक एकमेकांवर प्रेम करतात, म्हणून आपण अभिमानाने म्हणतो, मला माझा भारत देश फार आवडतो. आपले सैनिक काका देशाचं रक्षण करतात. ते खूप शूर आणि धाडसी आहेत. आपण सगळे एकत्र म्हणूया, धन्यवाद सैनिक काका. माझ्या मित्रांनो, आपण सगळे भारताची लहान फुलं आहोत. आपण चांगले शिकूया, आईबाबांचं ऐकूया आणि आपला देश स्वच्छ आणि सुंदर ठेवूया. चला तर मग शेवटी मोठ्याने म्हणूया, जय हिंद, जय भारत. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.